नेवासा बाजार समिती शेजारील मदमेश्वर वसाहतीलगत असणाऱ्या जिल्हा परिषदेच्या शाळेची अत्यंत दुरावस्था झाली आहे. आजूबाजूच्या परिसरातील विद्यार्थी या शाळेत जातात. मध्यवर्तीत असलेल्या या शाळेला संरक्षण भिंतींची गरज आहे. तसा प्रस्तावही 2 वर्षांपूर्वी जिल्हा परिषदेकडे पाठवण्यात आला होता. मात्र प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे येथील विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा प्रश्न मात्र ऐरणीवर आलाय. जिल्हा परिषदेची शाळा म्हटलं की काही ना काही तक्रारी असतातच. पुरेसे आणि चांगले शिक्षक असतील तर शाळेत सोयी नसतात. मध्यमेश्वर शाळेचीही अशीच अवस्था झाली आहे. तेथे संरक्षण भिंती नसल्यानं रोजच विद्यार्थ्यांच्या पंगतीला डुकरे येतात. शिकवण्यापेक्षा येथील डुकरे हलवण्याचं काम शिक्षकांना करावं लागतंय. शाळा सुटली की तेथे रोज डुकरे, कुत्री आणि गाढवांचे कळप विश्रांती घेत असतात. या मोकाट जनावरांमुळे परिसरात एवढी अस्वच्छता होते की विद्यार्थ्यांना बसणंही कठीण होऊन जातं. त्यामुळे शिक्षकांना रोजच ही घाण स्वच्छ करावी लागतीये.
हजर झालो तेव्हा या ठिकाणी 12 पट होता, म्हणजे शाळेची परिस्थिती नाजूकच होती. शाळा केव्हाही 10 पटावर येऊन बंद पडण्याच्या मार्गावर होती. परंतु आम्ही आलो या ठिकाणी आणि शाळेचा जितका पट वाढवता येईल खूप प्रयत्न केले, पालकांना समजावून सांगितलं, नंतर पालकांनाही समजावून सांगितलं, त्यांना गुणवत्ता दाखवायला एक 1.5 वर्ष आम्हाला गुणवत्ता पाहिल्यावर पालकांना वाटलं की खरंच या चांगली आहे या ठिकाणी गुणवत्ता, आणि त्यामुळे मग पालक या ठिकाणी मुलं घालू लागले शाळेत. आज या शाळेची परिस्थिती अशी आहे की या ठिकाणी आज ते 1 ते 4चा पट 40 झालेला आहे, म्हणजे शाळा ही कोणत्याही परिस्थितीत बंद होण्याच्या मार्गावर नाही. ही शाळा आम्ही टिकवली, शाळा टिकवली, परंतु पालकांचं असं म्हणणं आहे की पालक का मी अशा ठिकाणी शाळेत मुलं घालत नाही की शाळेला संरक्षण भिंत नाही या ठिकाणी, आणि संरक्षण भिंत नसल्यामुळे या ठिकाणी प्रत्येक समाज या मध्यमेश्वर नगरमध्ये प्रत्येक समाजाचे लोक राहतात, त्यामुळे डुकरांचा प्रादुर्भाव या ठिकाणी आहे. आणि डुकरं असल्यामुळे काय होतं, नेमकी जेवणाची सुट्टी सुरू आपली 21ला जेवणाची सुट्टी होते, 21ला जेवणाची सुट्टी झाली की बरोबर त्या डुकरांनाही टायमिंग माहीत झाल्यासारखं ते भात बाहेर काढला किंवा वाटायला सुरुवात केली की लगेच डुकरं येतात आणि मुलं भात खायला बसले की कधी कधी एकदा तर काय झाली, इयत्ता पहिलीचा मुलगा होता अथर्व, त्याचा तर तो डुकर बॅक साईड डबा उचलून, म्हणजे त्याने डबा ठेवला आणि भात आणायला गेला आणि लगेच पिशवीसहित उचलून घेऊन गेलं. सगळे मुलं आमचे हे केले आणि कशा परिस्थितीत तो डबा आणला, परंतु ही फार दयनीय परिस्थिती शाळेची. आणि या ठिकाणी भाताच्या वेळेला आहे आमचा पूर्ण वेळ, म्हणजे जोपर्यंत मुलं भात खातात तोपर्यंत आम्हाला जेवणालाही आम्ही जेवण करत नाही, कारण त्या ठिकाणी डुकरं हाणायलाच उभं राहावं लागतं, किती हाकले तर ते सारखी सारखी येतात. आणि हे फार किळसवाणे का, कारण हा डुकर हा प्राणी एकतर गटारीत पूर्ण गटारीत बसून तोच उठून इकडे मुलांच्या जेवणाकडे आल्यामुळे मुलांनाही किळस येते आणि त्यामुळे पालकांनाही असं वाटतं की इतक्या किळसवाने शाळेमध्ये आम्हाला ही मुलं नकोच घालायला या ठिकाणी, म्हणजे हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. परंतु आता पालकांनी लक्ष दिलं या ठिकाणी तर खरंच हे संरक्षण भिंत होऊ शकते.
विद्यार्थ्यांना पोषण आहार वाटला की डुकरे थेट वर्गाच्या दारात जाऊन मुलांच्या ताटाभोवती जमा होतात. अनेकदा लहान मुलांच्या ताटातील अन्नही पळवतात. त्यामुळे मुलांचं जेवण होईपर्यंत दोन शिक्षकांना दोन्ही बाजूनी डुकरे पळवण्यासाठी उभं राहावं लागतं. या मोकाट जनावरांचा मोठा त्रास या विद्यार्थ्यांना सहन करावा लागतोय. त्यामुळे लवकरात लवकर या मोकाट जनावरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांकडून केली जाते.
शाळेच्या मीटिंगसाठी आलो होतो. तर मीटिंग चालू असताना माझा मुलगा रडत रडत माझ्याकडे आला की पप्पा माझा डबा डुकरांनी नेला आहे. तर मी बघितलं तिथं, तर समोर माझा मुलगा डुकरं पुढं पळत होते आणि त्याचं माझ्या मुलाच्या दप्तरामध्ये दप्तर घेऊन चालला होता. तर दप्तरामध्ये जेवणाचा डबा होता. तर ते घेऊन पळत असताना मी मॅडमकडे तक्रार केली, मॅडम असं का बरं होतं? तर मॅडम म्हणले इथं समोर साईड भिंत नाही आहे, त्याच्यामुळे डुकरं कुठून पण येतात आणि ते शाळेतला डबा घेऊन जातात.
हा दररोजचा त्रास आहे त्यांना.
हा दररोजचा त्रास आहे का? तर मॅडम म्हणल्या हो दररोजचा त्रास आहे. त्याच्यानंतर मग आम्ही इथं तक्रार केली आणि मीडियाला बोलवलं.
शाळेमध्ये पहिला आहे. आम्ही त्या निमित्त आज शालेय व्यवस्थापनाची मीटिंग असल्यामुळं आज आम्ही पालक सर्वजण या ठिकाणी आलो होतो आणि मीटिंग संपल्याच्या नंतर साहेब निघून गेले आणि नंतर बघतो तर काय की बाहेर मुलांचे आज भात म्हणजे भाताची मधली सुट्टी झाली होती आणि ज्यावेळेस मुलं भात खायला बसले तर आम्ही पाहिलं तर इथं अनेक डुकरं असे इथं जमलेले होते आणि ते मुलांच्या अक्षरशः ताटापर्यंत ते पोहोचलेले होते आणि त्यामुळं आम्हाला ते दृश्य बघवलं नाही. आम्ही मॅडमकडे चौकशी केली असता असं कळलं की या शाळेची संरक्षण भिंत नसल्यामुळं हा त्रास आम्हाला नेहमीच जाणवतो आणि त्यामुळं आम्ही काय केलं, आम्ही लगेच ताबडतोब या मीडियाला बोलवलं आणि हा प्रकार निदर्शनास आम्ही आणून देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
जिल्हा परिषदेनं त्वरित संरक्षण भिंत बांधावी, अन्यथा पंचायत समितीसमोर धरणे आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी पालकांनी दिला. प्रतिनिधी शंकर नाबदे, C24 तास, नेवासा.